ग्रामपंचायत कार्यालयातून तब्बल पंधरा हजार पाचशे एकोणसत्तर बनावट जन्म प्रमाणपत्र देण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार Nanded जिल्ह्यात उघडकीस आलाय. कंधार तालुक्यातील सावळेश्वरमधील हा प्रकार आहे. या प्रकरणात सहा राज्यांमध्ये कार्यरत असलेली एक मोठी गँग सहभागी असल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. उत्तर प्रदेशातील चार ठिकाणी आणि महाराष्ट्रातील सहा ठिकाणी बोगस नोंदी करून जन्म प्रमाणपत्रे मिळवण्यात आली आहेत. कंधार तालुक्यातील सावळेश्वर गावाची मूळ लोकसंख्या केवळ एक हजार सातशे इतकी असताना मे दोन हजार पंचवीस ते नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत तब्बल पंधरा हजार पाचशे एकोणसत्तर नावे जन्मनोंदणीमध्ये वाढवण्यात आल्याचे उघड झाले आहे. आज भाजपचे नेते किरीट सोमय्या यांनी या गावाला भेट दिली. ही गँग पाचहून अधिक राज्यांमध्ये कार्यरत असून या घोटाळ्यासाठी परदेशातून आर्थिक मदत येत असल्याची भीती सोमय्या यांनी व्यक्त केली. Nanded जिल्ह्यातील इतर गावांमध्येही सखोल चौकशी करण्याची मागणी सोमय्या यांनी केली आहे.
एक दोन नवीन घोटाळा जन्म प्रमाणपत्राचा बाहेर आला. सहा राज्यात एक गँग काम करीत आहे असं लक्षात आलंय. उत्तर प्रदेशमध्ये त्यांनी सहा ठिकाणी म्हणजे रायबरेली, हरदोई, जॉ जौनपूर, आता सहा ठिकाणी आणि महाराष्ट्रात चार ठिकाणी हजारो बोगस एंट्री टाकून जन्म प्रमाणपत्र प्राप्त केले. कंधार तालुक्यात सावळेश्वर या गावाची लोकसंख्या सतराशे, तिथे पंधरा हजार पाचशे सत्तर नावं मे दोन हजार पंचवीस ते नोव्हेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान वाढवण्यात आली. ही मोठी गँग आहे, पाच राज्याहून अधिक राज्यात काम करते. मला भीती आहे की याला पैसा फॉरेनहून येत आहे आणि त्यासाठी Nanded जिल्ह्यातल्या अन्य गावात चौकशी करावी. आम्हाला भीती आहे की Nanded मध्ये आणखीन असे दोन तीन गावं मिळू शकतात.
आईसारखी माया आणि घरासारखी छाया. सो जयश्री जयस्वाल मॅडमचे मा संतोषी मुलीचे हॉस्टेल आणि मा संतोषी बॉईज हॉस्टेल सर्व सोयीयुक्त, सुसज्ज व सीसीटीव्ही कॅमेरायुक्त प्रशस्त इमारत. इयत्ता अकरावी व बारावी नीटच्या विद्यार्थ्यांसाठी attach room, dining hall, study room. मा संतोषी मुलीच्या हॉस्टेलमधील सुविधा: दोन, तीन आणि चार मुलींसाठी स्वतंत्र अटॅच रूम, शांत हवेशीर स्टडी रूम, रुचकर व स्वादिष्ट घरगुती भोजन डायनिंग हॉल, बायोमॅट्रिक मशीनद्वारे विद्यार्थ्यांची जाण्या येण्याची नोंद, शुद्ध थंड पिण्याच्या पाण्यासाठी आर ओ फिल्टरची व्यवस्था, स्नान करण्यासाठी गरम पाण्याची व्यवस्था, स्वतंत्र लिफ्टची व्यवस्था, इन्व्हर्टरची सुविधा उपलब्ध.
संपूर्ण सुशिक्षित महिला कर्मचारी, मुलींकडे संपूर्ण वैयक्तिक लक्ष आणि चोवीस तास महिला सेक्युरिटी. मा संतोषी बॉईज हॉस्टेलमधील उपलब्ध सुविधा: दोन, तीन आणि चार मुलांसाठी स्वतंत्र अटॅच रूम, शांत हवेशीर स्टडी रूम, रुचकर व स्वादिष्ट घरगुती भोजन डायनिंग हॉल, बायोमॅट्रिक मशीनद्वारे विद्यार्थ्यांची जाण्या येण्याची नोंद, शुद्ध थंड पिण्याच्या पाण्यासाठी आर ओ फिल्टरची व्यवस्था, स्नान करण्यासाठी गरम पाण्याची व्यवस्था, इन्व्हर्टरची सुविधा उपलब्ध. संपूर्ण सुशिक्षित कर्मचारी, मुलांकडे वैयक्तिक लक्ष, मुलामुलींच्या सुरक्षतेसाठी मा संतोषी मुलीचे हॉस्टेल आणि मा संतोषी बॉईज हॉस्टेल Nanded. संपर्क: मा संतोषी मुलीचे हॉस्टेल, कैलासनगर, Nanded आणि मा संतोषी boys hostel, R C C क्लासेसच्या पाठीमागे, राजेंद्र नगर, Nanded.